रामानंद नगर ते निर्माण चौक रस्त्यावर फिरणाऱ्या दोघा जणांना जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून गावठी पिस्तूल, चौदा काडतुसं, दोन दुचाकी आणि मोबाईल असं दोन लाख सत्तर हजाराचं साहित्य जप्त केलं. छन्नू सिंग उर्फ चिन्मय सरनोबत आणि अजिंक्य भोसले या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. जुना पोलीस ठाण्यातील हवालदार सागर डोंगरे रविवारी गस्त घालत असताना त्यांना मैलखड्डा परिसरात एक तरुण शस्त्र विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण लोंढे, उपनिरीक्षक महेश पाटील यांच्या पथकानं सापळा लावला. एक संशयित तरुण दुचाकीवरून मैलखड्डा परिसरात आल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. अजिंक्य भोसले या नावाच्या तरुणाच्या दुचाकीच्या डिकीत गावठी पिस्टल, चौदा जिवंत काडतुसं, दोन रिकामी मॅगझिन्स सापडली. या साहित्यासह दुचाकी आणि मोबाईल असं दोन लाख सत्तर हजाराचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं. चौकशी दरम्यान अजिंक्यनं पिस्टल आणि काडतुसं छन्नूसिंग उर्फ चिन्मय सरनोबत याच्याकडून मिळाल्याचं सांगितलं. त्यानुसार चिन्मय सरनोबतला देखील अटक करण्यात आली. ही कारवाई हवालदार अमर पाटील, प्रवीण सावंत, प्रशांत घोलप, मोहन लगारे, प्रशांत पांडव, वैभव खोत, स्वप्नील कांबळे, प्रीतम सूर्यवंशी, सचिन कुंभार, निलेश नाझरे यांनी केली.